राज्य शासनाकडे काय अडचण येते. आज बोललो तर आज विषय सुटेल का हे मला माहिती आहे. मला माहिती होतं टप्पा अनुदान हा विषय यावेळेला सुटतोय, म्हणून त्याच्यासाठी नुसता जोर मारला नाही, रात्रीचा दिवस केलेला तुम्हाला माहिती सांगतो. आणि काय काय नियोजन केलं ते आमच्या रोशनी गावंड मॅडमला माहिती आहे, आम्ही काय नियोजन पतंगे सरांना माहिती आहे, या सगळ्या लोकांना माहिती आहे आम्ही कसं कसं नियोजन केलं आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये यश मिळवलं. मित्रांनो, हे साधं सुद्धा यश नाही. आता पुढच्या टप्प्यासाठी मी ठरवलंय की दोन हजार एकोणीस पर्यंत माझी पहिली टर्म असेल आणि या दोन हजार एकोणीस पर्यंत ज्यात अहो एकोणतीसच म्हणतोय, एकोणतीस सॉरी एकोणीस बोललो का, एकोणतीस, दोन हजार एकोणतीस पर्यंत आपली पहिली टर्म संपणार आहे. त्याच्या अगोदर जो ऐंशी टक्क्यावर आता गेला आहे अभंगे सर, त्याला शंभर टक्क्यावर पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे, बरोबर. आणि बाकीचेही राहिले टप्प्याटप्प्याने पुढे कसे येतील यासाठी प्रयत्न करू. पेन्शनचा तर विषय मी सुटवणार सोडवणार आहे. या पेन्शनच्या विषयामध्ये सभागृहात ज्यावेळेला प्रश्न उपस्थित झाला त्यावेळेला माननीय मंत्री महोदयांनी असं उत्तर दिलं की सुप्रीम कोर्टामध्ये केस सुरू आहे. सुप्रीम कोर्टाने जर आम्हाला निर्णय दिला तर आम्ही शंभर टक्के शिक्षकांना जुनी पेन्शन देऊ, असं त्या ठिकाणी त्यांचं वक्तव्य आहे. असं झाल्यानंतर हे बघा, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, ठरलेलं आहे. तुम्ही मागच्या वेळेला पाहिलं की एकनाथ शिंदे साहेबांकडे ज्यावेळेला जुन्या पेन्शनचा विषय मागच्या वेळेला मुख्यमंत्री असताना चाललं त्यावेळेला त्यांनी माझं नाव घेऊन बोलले होते की ज्ञानेश्वर म्हात्रे कुठे गेला. आहे व्हिडिओ सगळ्यांकडे आहे की नाही? म्हणजे त्यांना माहिती की ज्ञानेश्वर म्हात्रेला काय पाहिजे, जुनी पेन्शन. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर गेलात तर त्यांना काय वाटतं, ज्ञानेश्वर म्हात्रेला टप्पा अनुदान पाहिजे. हे तोंडपाठ झालंय त्यांचं, लक्षात ठेवा. शिक्षण मंत्र्यांकडे गेलो की आज ज्ञानेश्वर म्हात्रे नक्की कोणता प्रश्न घेऊन आले हा प्रश्न त्यांना पडत असतो. केसरकर साहेबांनी तर मला डायरेक्टली एक दिवस सांगितलं की तुमचा वर्षभराचा कोटा संपला म्हात्रे सर. बापरे सर, तुम्ही साक्षीदार होते की नाही? डायरेक्ट मला बोलले की आता तुझा वर्षभराचा कामाचा कोटा संपला, आता तूच माझ्या खुर्चीवर येऊन बस. म्हटलं नाही साहेब, आपला आशीर्वाद असू द्या, लोकांच्या अपेक्षा आहेत, तुम्ही चांगले शिक्षण मंत्री आहात, मी तुमच्या जवळचा माणूस आहे, आपण चांगलं काम करू शकता, म्हणून लोकांची अपेक्षा वाढली, लोक माझ्याकडे येत असतात, म्हणून तुमच्याकडे येतो, हसतात. आणि पुन्हा एक चांगले व्यक्तिमत्व केसरकर साहेबांचं पाहिलं गेलो, कधी रागावले लगेच बोले सॉरी बरं का म्हात्रे सर. म्हणजे एवढं चांगलं व्यक्तिमत्व. दादाजी भुसे साहेब पण त्याच प्रकारचे आहेत, तेही चांगलं काम करतात. सगळी लोक आपल्याला पॉझिटिव्ह, तिथल्या अडचणी काय ते मला माहिती आहे, म्हणून कुणी टेन्शन घेऊ नका की आम्हाला काय मिळणार नाही असं नाही, मिळेल, पण थोडा संयम बाळगला पाहिजे. दुर्दैव एकच गोष्टीचं वाटतंय की आमचा रिटायर झालेला शिक्षक बिचारा आहे, जो रिटायरमेंटला आलेला आहे, त्याचंच दुर्दैव वाटतं. त्यांचं दुःख आमच्या मनामध्ये आहे. प्रत्येक गोष्ट बोलून दाखवण्याची गरज नाही. मलाही कळतंय की माझा शिक्षक बांधव रिटायर झाला, त्याला पेन्शन पाहिजे, त्याला काहीतरी मिळालं पाहिजे. अनेकांच्या ते तर जाऊ द्या, त्याच्यापेक्षा वाईट टप्प्यावरचा शिक्षक रिटायर झाला आहे, त्याला तर काहीच मिळणार नाही.
तुम्ही चिंता करू नका, जुन्या पेन्शनसाठी ज्ञानेश्वर म्हात्रे आग्रही आहे. देशमुख सर, राज्यातल्या सगळ्या शिक्षकांना सांगा, हा ज्ञानेश्वर म्हात्रे सगळ्यांच्या पुढे जुन्या पेन्शनसाठी, आणि ती कशी मिळवायची त्याचं डोक्यात प्लॅनिंग सुरू आहे. लोकांना आपण काय सांगायला गेलो की लगेच पाठीमागे सुरू होतो. आता टप्पा अनुदान, अनुदान मिळवून दिलं नऊशे सत्तर कोटी रुपये, लोकांनी जल्लोष केला. आम्हाला अनुदानाचे पत्र पाहिजेत, आपल्याकडे नाही प्रॉब्लेम, कोकणात प्रॉब्लेम नाही, आम्हाला पत्रच मिळत नाही, असंच झालं, हेच झालं, तेच झालं. आता पत्र मिळतायत, आता पत्र मिळतायत तर दुसरं म्हणतंय की ते अनुदानच मिळणार.